की एक काळ असा होता की सगळे सोडून गेलेले आणि पवारसाहेब आणि आम्ही दोघं चौघं पवारसाहेबांना भेटायला बसलो. सरकार तिकडचं स्थापन झालेलं, आपल्या पक्षामध्ये फितुरी झालेली, तिकडं निम्म सैन्य, निम्म्यापेक्षा जास्त सैन्य गेलेलं. आता लोकसभा पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ताकदीनं लढलो. 10 जागा घेतल्या, 8 जागा निवडून आल्या, 9वी सातारची. आमची एक जागा जास्त मताने पडली रावेरची, ती आम्ही मान्य करतो. पण त्यानंतर महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लोक हळूहळू पक्षात यायला लागली, लोकांची पक्षात यायची रीग वाढायला लागली आणि ज्या ठिकाणी 2 नाही तर 3 पण उमेदवार मिळणं अवघड असायचं, तिथं आज 8-8, 10-10, 12-12 लोक पक्षाकडे अर्ज करायला लागले एका मतदारसंघात. सगळ्यांच्या तोंडात एक मोठे नेतेमध्ये मला भेटले, ते म्हटले जयंतराव मी माझ्या मतदारसंघात फिरलो तर लोक म्हणतायत तुतारी घेतली तर खरं आहे, नाहीतर यावेळी तुमचं काय खरं नाही. त्यामुळे तुतारीचा प्रभाव महाराष्ट्रात प्रचंड वाढलेला आहे.